Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आज आवडीचा विषय घेऊन आलेला आहे. तर आपल्या सगळ्या बायकांना आवडीचा विषय असतो तो म्हणजे साड्या आणि दागिने. तर दागिन्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. दागिन्यांचा म्हणजे माझ्या आर्टिफिशियल जे ज्वेलरी होत्या त्या सगळ्यांचा मी व्हिडिओ बनवला होता, तो तुमच्यासोबत शेअर केला होता आणि तो तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला, बऱ्याच लोकांनी बघितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि ज्यांनी ज्यांनी नसेल बघितला तर त्यांनी नक्की जाऊन बघा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करत आहे, तर तुम्ही नक्की जाऊन तो बघू शकता. तर मी आज व्हिडिओ घेऊन आलेली आहे माझ्या साडी कलेक्शनचं. तर आपल्या सगळ्या बायकांना साड्या भरपूर आवडत असतात, मलाही आवडतात, पण मी कमी घालते साड्या, म्हणजे जास्त करून साड्या नाही घालत मी. तर माझ्याकडे साड्यांचं भरपूर कलेक्शन आहे, मी भरपूर साड्या आहे माझ्याकडे, पण सगळ्यांकडेच असतात, भरपूर साड्या असतात सगळ्यांकडे आणि माझ्याकडे सुद्धा आहे. पण प्रॉब्लेम हा होतो की जेव्हा आम्हाला क्वार्टरवर यायचं असते त्यावेळेस आमच्याकडे भरपूर सामान असतं, त्याच्यामुळे साड्या ह्या सगळ्यात सगळ्यात कमी घेऊन येतो आम्ही, म्हणजे खूप कमी घालतो, त्यामुळे कमी साड्या असते जवळ, कारण बाकीच्या गोष्टी घ्यायच्या असते, मुलांचे कपडे असतात, त्यानंतर आपले डेलीवेअरचे कपडे म्हणा, बाहेर जायसाठी कपडे असतात, त्याच्यामुळे साड्या ज्या राहतात त्या कमी घेऊन येतो आम्ही नेहमी. तर तशाच मी साड्या इथे भरपूर कमी आणलेल्या आहे. मी माझ्या सगळं साडी कलेक्शन तर नाही दाखवू शकत तुम्हाला, पण जेवढ्याही माझ्याकडे अवेलेबल आहे सिम्पलशा साड्या घेऊन आलेली आहे मी, तर त्या तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. आणि ज्याही माझ्या भरपूर साड्या आहे अजून, ज्या लग्नापासूनच्या, आता लग्नाला 10वं वर्ष चालू आहे, तर 10 वर्षात मी भरपूर साड्या जमवलेल्या आहे, त्या सगळ्या साड्या मी तुमच्यासोबत नंतर घरी गेल्यावर एक दिवस शेअर करेल. तर तसं मला तुम्ही कमेंट्स नक्की कराल की तुम्हाला त्या साड्या बघायच्या आहे का म्हणून. तर चला जास्त वेळ न घालता मी माझ्या साड्या दाखवणं चालू करते. आणि त्याचबरोबर मिशोवरून सुद्धा मी 2 साड्या मागवल्या होत्या 2 दिवस आधी, तर त्या साड्यासुद्धा आलेल्या आहेत, तर त्यासुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. मला तर रिटर्न करायच्या आहेत त्या साड्या, कारण आल्या नाही एवढे छान, मला तरी असं वाटतं. तुम्हाला कशा वाटतं सांगा ना मला कमेंट्समध्ये तसं. तर चला जास्त वेळ न घालवता मी तुम्हाला साड्या दाखवणं चालू करते. तर सगळ्यात आधी मिशोवरून आलेल्या साड्या दाखवते मी तुम्हाला. तर ही एक मिशोवरून आलेली साडी आहे जी व्हाईट कलरची आहे. तर ही साडी जी आहे जशी मला म्हणजे फोटोज होती सेम तशी तर आली, व्हाईट आलेली आहे, जास्त पांढरा शुभ्र कलर आहे खरंच, त्याच्यामध्ये ऑफ व्हाईट कलर होता, म्हणजे क्रीमिश कलर होता, पण एकदम व्हाईट आलेला आहे. आणि याच्यावरची प्रिंटसुद्धा मला आवडलेली आहे, साडी मला ही आवडली, कॉटनची आहे. पण प्रॉब्लेम याचा हा झालेला आहे की याच्यामध्ये ब्लाऊज होतं असं सेम जशी प्रिंट आहे ना तसं ब्लाऊज दाखवलेलं होतं फोटोमध्ये. तर मी तुमच्यासोबत या साडीचा फोटोसुद्धा शेअर करत आहे, म्हणजे तुम्हाला कळेल. तर पण याचं ब्लाऊज नाही आलेलं आहे, तसं व्हाईट सिम्पल असं प्लेन ब्लाऊज आलेला आहे. तर त्याच्यामुळे या साडीचा काही लुक राहणार नाही जर ब्लाऊज जर सेम आलं असतं तसंच.
तर त्या साडीला काहीतरी लुक राहिलं असतं. तर बघा असं याचं ब्लाऊज पीस आलेलं आहे आणि मला नाही वाटत की इतकी व्हाईट साडी आणि त्याच्यावर जर सेमच व्हाईट कलरचं ब्लाऊज राहिलं तर ती उठेल. पण साडी मला खरंच आवडली. फक्त हे ब्लाऊज जर असं आलं असतं तर मी नक्कीच ठेवली असती ही साडी. पण मला हे वापस करा वाटते. तुम्हाला कशी वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर या साडीची प्राईस आहे 765 रुपये. तर ही साडी 765 रुपयाला आहे आणि याचं ब्लाऊज असतं ना असं तुम्ही नक्कीच ठेवली असती. तर तुम्हाला जर आवडली असेल तुम्ही बाय करू शकता. त्यानंतर दुसरी साडी ही आहे. तर ही साडी काठपदरची आहे. आपण याचे जे काठ आहे कलर सेम आलेला आहे, जसा मोबाईलमध्ये दिसत त्यापेक्षा अजून फ्रेश आहे हा कलर. खरं तर कलर खूप छान आलेला आहे, कारण मला मेहंदी कलर पाहिजे होता आणि तो कलर आलेला आहे. पण याचे जे काटा आहे ते खूप वेगळे आलेले आहे, असे काठ नव्हते त्याच्यामध्ये, छोटे काठ जे की मला नाही आवडलेलं आहे हे, कारण या अशा साड्या आहे माझ्याकडे, तर त्याच्यामुळे मी ही साडी वापस करेल. तर ही पण साडी मला नाही आवडलेली आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर या दोन साड्या बोलवल्या होत्या मी मीशोवरून. तर चला आता मी तुम्हाला माझ्या ज्या जवळच्या साड्या आहेत ज्या मी घेऊन आलेल्या आहे तर त्या दाखवते. तर सगळ्यात आधी ही साडी जी बघा अशी अबोली कलरची साडी आहे आणि अशी लेस आहे त्याला, सिंपलची साडी आहे. हे मला युएनच्या बारशाला आलेली होती, खूप दिवसाची पडलेली होती. तर मला एक रेडीमेड ब्लाऊज मिळाला या कलरचा, राणी कलरचा, म्हणून मग मी ही साडी करून घेतली आणि कलर खूप आवडला होता मला या साडीचा, त्यामुळे. तर ही बघा अशी सिंपलची साडी आहे, पूर्ण अशीच आहे, पदर वगैरे काहीच चेंज नाही आहे, पूर्ण साडी अशीच आहे आणि घालायला एकदम सॉफ्ट आहे म्हणून मी सोबत घेऊन आली होती. तर याच्यावर मला एक रेडीमेड ब्लाऊज मिळाला होता. तर बघा मी ब्लाऊज नेहमी असे वेगळे ठेवत असते एखाद्या बॉक्समध्ये आणि तुम्हीसुद्धा ठेवत जा. जर कप्सचे ब्लाऊज जर तुम्ही यूज करत असाल, जे कप्स लावलेले राहतात, तर तुम्ही अशा वेगळ्या ह्याच्यामध्ये किंवा एखाद्या वेगवेगळ्या पॉलिथिनमध्ये किंवा ब्लाऊजचं स्पेशली मिळत असतं बॉक्स, त्याला काय म्हणतात मला माहिती नाही, तर त्याच्यामध्ये ठेवत जा. कारण माहिती आहे का, जर आपण साडीत वगैरे ठेवलं आणि साड्यांवर साड्या ठेवल्या तर ते दबल्या जातात आणि आपलं ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती खराब होते. तर ज्यांच्याकडे मी ब्लाऊज शिवायची त्यांनी मला सांगितलं होतं, त्याच्यामुळे मी कधीच आता ब्लाऊज कधी साड्यांमध्ये टाकून किंवा पॉलिथिनमध्ये साडीत किंवा ब्लाऊजांवर काही वस्तू अशा कधीच ठेवत नाही, मोकळे असे ब्लाऊज ठेवते जेणेकरून ते ब्लाऊज दबले जाणार नाही. तर हे बघा त्याच्यावर मी असं ब्लाऊज घेतलेलं आहे राणी कलरचं प्लेन, आणि हे रेडीमेड ब्लाऊज घेतलं होतं मी या साडीवर. तर या साडीवर घातल्यावर छान दिसतं. तर ही एक साडी आहे माझ्याकडे.
त्यानंतर आहे सिम्पलशी प्लेन ही साडी. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे मी भरपूर साड्या अशा आहे ज्या मी कापड घेऊन तयार केलेल्या आहे स्वतःच्या डोक्याने. म्हणजे मी स्वतः तयार नाही केलेल्या, टेलरकडून करून घेतलेल्या, त्याला लेस लावून म्हणा, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाउजं शिवून म्हणा, वेगवेगळे कापड घेऊन अशा मी भरपूर साड्या तयार केलेल्या आहे. मागच्या वेळेस होती तेव्हा 2-3 साड्या ज्या बनवलेल्या होत्या त्या घेऊन आली होती, घालून घालून परत केल्या आणि दुसऱ्या घेऊन आले. त्याच्यामुळे माझ्याकडे बनवलेल्या साडीपैकी ही एक साडी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, काही नाही आहे, एकदम स्वस्त साडी आहे ही, फक्त असा पिस्ता कलर आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये वेगळा दिसत आहे, रिअलमध्ये थोडा वेगळा आहे. हा पिस्ता कलर मधून आहे ही साडी. तर ही साडी पूर्ण प्लेन आहे, असं याच्यावर काही डिझाईन नाही, काही नाही, पूर्ण प्लेन साडी आहे ही. आणि एकदम नरम कापड आहे, शायनिंगमध्ये आहे, पूर्ण असं गोल्डन याच्यामध्ये धूपछाव असं शायनिंग आहे. आणि काय झालं होतं, माझ्याकडे लेहंगा होता एक, त्याच्यावर ब्लाऊज खूप सुंदर आलं होतं, हेवी आलं होतं, पण त्याचा जो कलर उडत उडत चालला होता त्या लेहंग्याचा ब्लाऊजचा. तर मी म्हटलं याच्यावर पटकन एखादी साडी वगैरे घ्यावं, लेहंगा तर घालत नाही आपण नेहमी, तर काहीतरी करावं म्हटलं या ब्लाऊजचं, कारण मला ते ब्लाऊज खूप आवडलं होतं, म्हणून मी ही प्लेन साडी घेतली होती. आणि त्याच्यावरचं हे ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे ब्लाऊज आहे ज्या लेहंगावरचं. तर हे ब्लाऊज खूप असं हेवीसं होतं, छान वर्क आहे याच्यावर. तर या ब्लाऊजला बरेच वर्ष झालेले आहे, 5-6 वर्ष होऊन गेलेले आहे, त्यामुळे डिम पडलं आहे थोडं. पण याचा कलर माहिती नाही मला का कमी होत चाललेला आहे, असा फेंट फेंट होत चाललेला आहे हा कलर. आणि हा कलर पण डार्क होता आणि लेहंग्याचा सुद्धा असाच कलर होत चाललेला आहे. तर या ब्लाऊजवर मी ही साडी घेतलेली आहे मॅच करून. तर त्यावेळेस याचा पण ब्लाऊजचा कलर थोडा फ्रेश होता. हे बघा, याचा अस्तर आणि साडी सेम आहे. तर असंच होतं हे, पण वरचा थोडा डिम झालेला आहे, तरीसुद्धा इतकं सुंदर लुक येतं या साडीचं. या साडीवरचा फोटो नाही आहे माझ्याकडे, मी घातलेली आहे ही साडी, एकच वेळा घातली होती, तर तेव्हापासून मी घातली नाही. तर या पण साडीला जवळपास 5-6 वर्ष झालेले आहे. तर ही एक साडी आहे माझ्याकडे. त्यानंतर ही एक साडी आहे सिम्पलशी. तर ही साडी मी इथेच घेतली होती दिवाळीला, कारण माझ्याकडे हेवी साड्या बऱ्याचशा आहे, पण मला सिम्पलशा साड्या पाहिजे होती, त्यामुळे मी एक सिम्पलशी साडी घेतली होती. पण जरी ही सिम्पल दिसत आहे, पण याचा फॅब्रिक खूपच छान आहे, एकदम सॉफ्ट एक आहे की नाही अंगावर अशी वाटते, एकदम हलकी हलकी साडी आहे. आणि ही साडी मला खरंच पर्सनली खूप आवडली. छान मेहंदी कलर आहे आणि त्याच्यावर इतकं छान असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे. तर साड्यांच्या किमतीसुद्धा सांगते मी तुम्हाला. तर ही साडी जी आहे तर 300 रुपयाला पडली होती ही साडी. आणि ही साडी मला 300 रुपयाला पडली होती काहीतरी. आणि त्याच्यावरती मी ब्लाऊज. आणि त्यानंतर ही जी साडी आहे तर ही साडी मी इथून घेतली होती. तर ही साडी जवळपास 1700 रुपयाला पडली होती. पण कापड खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट कापड आणि त्याच्यावरचं सेम असंच ब्लाऊज आलेलं आहे. सेम असंच ब्लाऊज आहे, मी असं शिवलेलं आहे सिम्पलसं. हे त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. त्यानंतर ही येल्लो साडी, जर तुम्ही हळदी कुंकाचा माझा व्लॉग बघितला असेल तर हळदी कुंकात मी घातलेली आहे ही साडी. आणि ही साडी माझी स्वतःची खूप फेवरेट साडी आहे. मला ही साडी खूप आवडते माझी आणि एकदम नरम आणि याचं कलर कॉम्बिनेशनसुद्धा मला स्वतःलाच खूप आवडते. तर ही बघा अशी सिल्कची साडी आहे ही आणि असा पदर आहे याचा, राणी कलरचा पदर आहे, हा पदर आहे आणि अशी सिल्कची साडी आहे ही. तर ही साडी पडली होती मला 2500 रुपयाला आणि सिल्क आहे मस्त आणि कमी रेटमध्ये, म्हणजे मला तरी वाटते की सिल्कच्या मानाने कमी रेट पडले होते आणि कमी रेटमध्ये मला खूप सुंदर साडी मिळाली. आणि तर 2500 रुपयात मला ही साडी खूप आवडलेली आहे. मला असं वाटते की 2500च्या मानाने मला खूप सुंदर साडी मिळाली आणि कापड याचं इतकं छान ओरिजिनल सिल्कसारखं आहे अगदी. तर 2500 रुपयाला ही साडी पडलेली आहे आणि जसं मला कॉम्बिनेशन पाहिजे होतं त्यावेळेस सेम, तर तसं मला हे मिळालेलं आहे. तर हे याच्यावरचं ब्लाऊज आहे सिम्पलसं, काही नाही, मी फक्त कप्स लावत असते, कप्स लावलेले आहे आणि अशी बलूनवाली फुग्याची काय म्हणतात ते बाही शिवलेली आहे सिम्पलशी. तर ही एक साडी आहे. त्यानंतर माझ्याकडे ही एक साडी आहे, काठपदरच्या म्हणून दोन ठेवलेल्या आणि सिम्पलच्या म्हणून दोन साड्या ठेवलेल्या, बस एवढ्याच साड्या आहे माझ्याकडे. आणि ही माझी लास्ट साडी कलेक्शनमधली. मी म्हटलं वटपौर्णिमा वगैरे राहील तर घालायला पाहिजे म्हणून ही साडी एक आणलेली आहे. पण वटपौर्णिमेच्या आधी कदाचित आम्ही सुट्टी जाऊ शकतो, त्याच्यामुळे माझ्याकडे अजून ऑप्शन राहील. मी अजून वेगवेगळ्या साड्या घेऊन येईल, या सगळ्या घालून झाल्या की तोपर्यंत घालून घेईल आणि परत परत घरी गेले की ह्या ठेवून दुसऱ्या घेऊन यायच्या. तर बघा ही माझी एक साडी राणी कलरची, जी आता माझ्या बहिणीच्या लग्नात घेतली होती, एखाद्या फंक्शनला घालायला म्हणून आम्ही ठरवलं होतं की एका फंक्शनला आपण सगळ्यांनी काठपदर घालायचं, पण ते काही शक्य झालं नाही आमचं. तर त्यावेळेस घेतली होती ही. तर राणी कलर आहे याचा, दिसायला डीम दिसतोय थोडा कलर, पण अजून असा एकदम फ्रेश आणि धुपछाव कलर आहे याचा. तर ही साडी बघा पूर्ण अशी आहे, मोठे मोठे काठ आहे याचे. त्यानंतर याचा असा पदर आहे, याचा असा पदर आहे पूर्ण, याच्यावर असे पोपट काढलेले आहे, मिठ्ठू काढलेले आहे या साडीवर. तर अशी ही साडी आहे सिम्पलशी आणि छान आहे. याचंसुद्धा फॅब्रिक खूप चांगला आहे आणि ही साडी मला इंस्टाग्राम पेजवरून घेतलेली आहे मी साडी, संस्कृती कलेक्शनमधून, सॉरी, स्वस्तिक कलेक्शनमधून. तर तुम्हीसुद्धा बाय करू शकता. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. आणि याच्यावरचं असं हे ब्लाऊज आहे, मी सिम्पलसं शिवलेलं आहे. समोरून असं प्लेन, त्यानंतर बॅक साईडला याला हुका ठेवलेल्या आहे कफ्स टाकून आणि लॉंग स्लीव्हचं ठेवलेलं आहे याला. आणि जसा पदर आहे तसंच याच्यावर ब्लाऊज आलेला आहे. तर ही साडी मला पडलेली होती, एक्झॅक्टली आठवत नाही आहे मला, तर हो, ही साडी मला 2600 रुपयाला पडली होती. तर 2600च्या मानाने बघा किती छान साडी आलेली आहे. तर संपलं माझ्याकडलं साडी कलेक्शन. म्हणजे साडी कलेक्शन तर भरपूर आहे, पण ज्या माझ्याकडे आत्ता अवेलेबल आहे त्यापैकी एवढ्याच साड्या माझ्याकडे 4-5, तर त्या तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहे. तर तुम्हाला माझी कुठली साडी आवडलेली आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कसा वाटला व्हिडिओ ते सुद्धा कमेंट्स करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासोबत मी रोज असे व्हिडिओ शेअर करणार आहे, तर तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. आणि लाईक करा, शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.